सुनेबाबतच्या घरगुती भांडणाचं राजकारण केल्याचा आरोप विद्या चव्हाण यांनी चित्रा वाघ यांच्यावर केलेला आहे. चित्रा वाघ यांचं सुनेसोबतचं संभाषण विद्या चव्हाण यांनी ऐकवलंय. चित्रा वाघ यांची तक्रार आपण फडणवीसांकडे केल्याचं विद्या चव्हाण यांनी म्हटलेलं आहे. तर मला जास्त बोलायला लावू नका, नाहीतर शरद पवार यांना त्रास होईल असा पलटवार चित्रा वाघ यांनी केलेला आहे. फुसके बॉम्ब फोडू नका असा सल्लाही त्यांनी दिलाय. तर विद्या चव्हाण यांनी त्यांची सून आणि चित्रा वाघ यांच्यात झालेला संवाद ऐकवलाय. पाहुयात नेमका काय संवाद आहे.
काही पॉलिटिकल गोष्टी बोलाव्या लागतील त्या या शेवटचं वाक्य जे आहे की मला या माध्यमातून सांगायचं आहे, आवाहन करायचं आहे राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार आणि त्यांची मुलगी सुप्रिया सुळे यांना की तुम्ही महिलांसाठी नेहमी उभे असता. मी सुद्धा या राज्यातली एक महिला आहे आणि तुमच्या आमदाराने, महिला आमदाराने, तिचं नाव घे, विद्या चव्हाणने माझ्यावरती जो अन्याय केला आहे मला त्याच्यामध्ये न्याय मिळवून देण्यासाठी तुमची सुद्धा गरज आहे.
हा माझा अनुभव आहे की ही माझ्या घरामध्ये जे 5 वर्षापूर्वी झालं होतं त्या माझ्या सुनेला शिकवण्याचा हा प्रयत्न करते की विद्या चव्हाण तुला छळते, तुझ्याशी वाईट वागते आणि हे सगळे व्हिडिओ कसे टॅग करायचे आणि ही जबाबदारी हिला देवेंद्रजींनी दिली होती असं ती म्हणते त्याच्यामध्ये. आणि ती त्यांचं बोलणं देवेंद्रजींशी करून देते आणि देवेंद्रजींनी सांगितलं की मी चित्रा वाघला ही जबाबदारी दिली आहे, त्या सगळं हे करते.
पेन ड्राईव्हची वाट तर आम्ही अनिल देशमुखांची बघत होतो, ज्यांनी मोठ्या आवाजात भीमथाटी गर्जनेमध्ये पेन ड्राईव्ह दाखवला, जसा आपल्या फुसक्या ताईंनी कालचा फुसका पेन ड्राईव्ह दाखवला की आता बघा आम्ही कारनामे काढतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.